नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानवी बुद्धिमत्तेची सांगड घालणे विद्यार्थ्यांची जबाबदारी- पंकज फणसे. इंद्रायणी महाविद्यालयात प्रथम वर्ष बीबीए बीसीएचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मानवी मेंदूची जडणघडण अशी झालेली असते की आपण काम केल्यानंतर आपल्याला त्या निर्मितीचे समाधान देत असते. आज कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे नोकऱ्या जाण्याची भीती न बाळगता बदलत्या संदर्भानुसार नवी कौशल्ये आत्मसात करून स्वतःला उभे करण्याबाबत विद्यार्थ्यांनी जागरूक असायला हवे असे मत तंत्रज्ञानाचे अभ्यासक व स्तंभलेखक पंकज फणसे यांनी व्यक्त केले. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालयाच्या बीबीए बीसीएच्या विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वागत समारंभ कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. संभाजी मलघे, विभाग प्रमुख प्राध्यापक विद्या भेगडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. प्रसंगी पुढे बोलताना फणसे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या विकासासाठी ज्ञान आत्मसात करावे. आज स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी मानवी बुद्धिमत्तेचा हीच सरस असून मानवी मेंदूच्या क्षमतांना पर्याय नाही. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेला न घाबरता विद्यार्थ्यांनी सर्जनशीलतेने त्याचा सामना करावा असे फणसे म्हणाले. आपल्या अध्यक्षीय भाषणात रामदास काकडे म्हणाले की, विद्यार्थ्यांचे यश ही विद्यार्थ्यांप्रमाणेच पालकांचीही जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांसोबत पालकही सजग असतील तर बदलत्या जगाचा आवाका लक्षात घेऊन संधी निर्माण करणे आणि संधीचे सोने करणे विद्यार्थ्यांच्या आवाक्यात येऊ शकते. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे चांगले उद्योजक तयार होऊ शकतात असा विश्वास व्यक्त करताना यावेळी रामदास काकडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या प्रास्ताविकपर भाषणात इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. संभाजी मलघे म्हणाले की, मानवी बुद्धिमत्ता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्यातील भेद बारकाईने टिपून ते आपल्यापर्यंत विचारांच्या माध्यमातून पोहोचवताना विद्यार्थ्यांपर्यंत मौलिक विचार पोहोचविणे गरजेचे आहे. अल्गोरिदमच्या जगात तंत्रज्ञानाधारित अवलंबित्व आलेले असताना त्याचा मानवी जगण्याशी असलेले अनुबंध वस्तुनिष्ठपणे समजून घेण्याची गरज असल्याचे मत डॉ. मलघे यांनी व्यक्त केले. मान्यवरांचे स्वागत विभागप्रमुख प्राध्यापक विद्या भेगडे यांनी केले. विद्यार्थ्यांना विभागाबद्दल पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून माहिती दिली. पालकांनी इंद्रायणी महाविद्यालय व या विभागातील शिक्षकांवर जो विश्वास ठेवला आहे तो आम्ही सार्थ करू. तसेच इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे या विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व व्यक्तिमत्व विकास यावर कायम भर देण्यात येतो असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्वी श्रीनिवास यांनी केले तर आभार प्राध्यापिका योगिता दहिभाते यांनी मानले.
कार्यक्रम फार छान झाला आणि एक वेगळ्या विषयावर आपण सगळ्यांनी एक चर्चा केली. मी म्हणेन चर्चा केली, कारण मी बोललो, त्यानंतर संस्था अध्यक्षांनी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर एक गोष्ट महत्वाची आहे की कार्यक्रम असे दरवर्षी होत राहतात, पण एक वेगळ्या विषयावर बोलणं आणि काहीतरी विद्यार्थ्यांना कॉन्क्रीट गायडन्स करणं हे फार गरजेचं आहे. आजकाल जर आपण बघितलं, नॉलेज हे फार मोबाईल केंद्रित झालेलं आहे आणि त्याच्यातून चार गोष्टी जर वेगळ्या काही बाहेर येत असतील तर ते विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी फार गरजेचं आहे. आणि आपण असं म्हणू शकतो की पुण्यासारख्या, म्हणजे पुण्याच्या आजूबाजूला असणाऱ्या प्रदेशात स्पेशली ग्रामीण विद्यार्थी आहेत, मध्यमवर्गीय पालक आहेत, त्यांच्यासाठी आपण जर भविष्यवेधी जर आपण काही करत असू तर असे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे. आणि विचार जर केला तर या संस्थेनं एक वेगळ्या विषयावर, म्हणजे AI आणि करिअर हे फार नवीन गोष्ट आहेत आणि अशा विषयावर चर्चासत्र घडवलं हे दाखवतं की संस्थेचे जे संस्था चालक आहेत ते किती मोठ्या प्रमाणावर भविष्याबद्दल विचार करतायत आणि याच्यातून त्यांची प्रगल्भता दिसते, संस्थेची प्रगल्भता दिसते.
आपण पाहिलं जातं की ग्रामीण भागात AI चा जास्त वापर केल्यामुळं कुठेतरी नोकऱ्या कमी होतील का किंवा बेरोजगारांची संख्या वाढते का? त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता भाषणामध्ये हाच विषय झाला होता. तर मुख्य विषय असा आहे की AIचा ज्यावेळी आपण विचार करतो तर AI एकतर फार म्हणजे नोकऱ्या खाईल किंवा AI फार म्हणजे मानवी जीवन सुखकर बनवेल, या दोन प्रकारच्या गोष्टी कायम बोलल्या जातात. तर विषय असा आहे की AI नवीन स्किल आहे. जसं आपण म्हणू शकतो की ज्यावेळी गाड्या आल्या, म्हणजे ऑटोमोबाईल व्हेकल्स आले, मग बैलगाड्या गेल्या, त्यानंतर कम्प्युटर आले, तर जुने जे कॅल्क्युलेटर्स होते ते गेले. तर अशा पद्धतीने नवीन नवीन तंत्रज्ञान येतं, तर एक स्किल सेट बदलत असतो. तर या एक नवीन स्किल सेट आहे, फक्त त्याची जी आपण म्हणू शकतो व्यापकता आहे ती फार खोल आहे, फक्त एखाद्या दुसऱ्या ऍप्लिकेशन पुरती नाही. तर स्किल सेट मोठ्या प्रमाणावर बदलणार आहेत आणि त्यानुसार आपल्या सगळ्यांना बदलणं फार गरजेचं आहे.
ॲक्च्युअली आजचा हा इंडक्शन प्रोग्राम होता. जी मुलं नव्याने ॲडमिशन घेतलेली आहेत फर्स्ट इयरला, फर्स्ट इयर BBA, BBA CA आणि BCA यांचं शैक्षणिक वर्ष सुरू होतं आहे आजपासून आणि त्यानिमित्त हा प्रोग्राम होता. हा इंडक्शन प्रोग्राम फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही तर पालकांसाठी पण होता. आणि या प्रोग्राममध्ये आज आम्ही त्यांना AI intelligence versus human intelligence आणि करिअरमध्ये कशा क्रॉसरोड्स होणार आहेत तर यासाठीचं हे व्याख्यान होतं. हे व्याख्यान प्रसिद्ध लोकसत्ताचे जे स्तंभलेखक आहेत श्रीयुत पंकज फणसे सर, जे की JNUमध्ये रिसर्चर पण आहेत, यांनी हे व्याख्यान दिलं आणि निश्चितच या व्याख्यानाचा आमच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना खूप उपयोग होईल.
आपण वर्षभरात कोणकोणते शैक्षणिक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवत असता?
रोजच्या शिकवण्याबरोबरच आम्ही इंडस्ट्री व्हिजिट असतात, फील्ड व्हिजिट असतात, वेगवेगळ्या मुलांसाठी इंटर्नशिप प्रोग्राम्स असतात, वेगवेगळे बिझनेस इव्हेंट असतात, टेक्निकल इव्हेंट्स असतात. शिवाय हेच नाही तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज विकसित व्हावा, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कल्चरल इव्हेंट्स पण असतात. जसं की आपण तुम्ही पण कॉलेजमध्ये गेला आहेत, आम्ही पण कॉलेजमधूनच पुढे गेलो, आपण डेज सेलिब्रेट करतो. तर हे जे डेज सेलिब्रेशन असतं हे मुलं स्वतःचा स्वतः तो इव्हेंट करतात. तर अशा प्रकारच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही घेतो.
या कार्यक्रमामध्ये तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभतं?
मला माझे को टीचर्स तर आहेतच सहभागी, म्हणजे आम्ही एक टीम म्हणून काम करतो. हे फक्त कोणा एकाचं श्रेय नाहीच आहे कुठल्याही कार्यक्रमाचं यश. तर माझे को टीचर्स आहेत, माझे नॉन टीचिंग फॅकल्टी मेंबर्स आहेत, माझे सेकंड इयरचे विद्यार्थी आज विद्यार्थी विद्यार्थिनी प्रामुख्याने उपस्थित होते. या सगळ्यांचं म्हणजे आमचं सगळ्यांचं हे टीमवर्क आहे.
संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष हे तुम्हाला असे कार्यक्रम घेण्यामध्ये कशा प्रकारच्या प्रेरणा देत असतात?
खूपच आपण म्हणू की आमच्या संस्थेचे माननीय अध्यक्ष जे आहेत रामदास अप्पा काकडे, हे सतत प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. हे आम्हाला प्रत्येक कार्यक्रम घेण्यात किंवा मुलांसाठी जे काही आम्ही तगमग करतो शिकवण्यासाठीची असू दे किंवा त्यांना माणूस म्हणून एक चांगला माणूस म्हणून बनवण्याची जी आमची तगमग आहे, त्या सगळ्या गोष्टींच्या मागे आमच्या संस्थेचे अध्यक्ष रामदास अप्पा काकडे, संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे साहेब आहेत, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य मलघे सर आहेत. या सगळ्या ज्या आपण म्हणू की ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहेत आमच्यासाठी सर्वजण, आणि हे आमच्या पाठीशी कायमच उभे असतात. त्यामुळेच आम्ही हा प्रवास इतका यशस्वीरित्या पार करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.